नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण पूर्ण स्वयंपाक न करता किंवा एका दिवशी जर कंटाळा आला तर आपण अशा पद्धतीचा भात बनवूयात, झटपट होणारा भात पाहूयात. तर त्याच्यासाठी मी कढई गरम झालेली आहे आणि याच्यात तेल टाकून घेते. दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे. याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा, टोमॅटो आणि उभी चिरलेली मिरची सर्व आता आपण परतून घेऊयात. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा यात टाकून घेऊ. कांदा लगेच परतावा म्हणून त्याच्यासाठी मी मीठ टाकून घेत आहे. दोन चमचे मीठ टाकून घेतलेला आहे. कांदा परतताना मीठ जर टाकलं ना तर कांदा पटकन परतून मऊ पण होतो. याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात. वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यात टाकून घेऊ. कांद्याबरोबर वाटाणे टाकले ना की पटकन परतून पण होतात आणि शिजतात पण छान भातामध्ये. अर्धा टीस्पून हळद टाकून घेऊ. एक टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून गोडा मसाला. इंद्रायणी भात आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो पण याच्यात टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ते सुद्धा याच्यात टाकून घेऊयात. ह्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ, तीन वाटी पाणी आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे, कारण इंद्रायणी भात हा ओलसरच छान लागतो. भाताला उकळी आली की गॅस एकदम बारीक करायचा, एकदम लो केला तरी चालेल. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. तुम्हाला असा कढईत जर भात करायचा असेल ना तर एका वाटीला आपण तीन वाटी पाणी घेतलं तर तुम्ही चार वाटी पाणी घ्या, कारण आपण कसं होतं भात शिजलाय का नाही तो पाहतो तर वाफ जाती म्हणून. आणि कुक परतून सगळा कुकरमध्ये भात करायचा असेल तर एक वाटी तांदळाला तीन वाटी पाणी घालायचं, एक शिट्टी आणायची आणि मंद गॅसवरती कुकर एक पाचच मिनटं ठेवायचा आणि गॅस बंद करायचा.
आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती एक चमचा तूपही घालू शकता. आपला मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.